7 कोटींचा रस्ता अवघ्या 2 महिन्यात उद्ध्वस्त. उपोषणामुळे प्रशासन हादरले. 26 सप्टेंबरला राज्य गुणवत्ता समन्वयक पुणे चौकशी करणार. बातमी औसा येथून. मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेअंतर्गत पॅकेज क्रमांक MHADB LAT II 01द्वारे 7,74,61,000 रुपयांच्या निधीतून करण्यात आलेले औसा तालुक्यातील राममा 361, वानगाव तुंगी खुर्द, मसलगा, माळकोंडजी, सकराळ रस्त्याचे डांबरीकरण अवघ्या 2 ते 3 महिन्यात उद्ध्वस्त झाले असून या कामात घनघोर भ्रष्टाचार आणि निकृष्ट दर्जा असल्याचे धक्कादायक वास्तव समोर आले आहे. एप्रिल 2025मध्ये हे काम पूर्ण झाल्याचे नोंद असूनही पहिल्याच पावसात म्हणजेच मे जून महिन्यातच रस्त्याचा सारा डोलारा कोसळला आहे. संपूर्ण रस्त्यामध्ये खचलेल्या जागा, मोठमोठे खड्डे आणि बाजूने ढासळलेली EGS side ही स्थिती सांगते की या रस्त्याचे काम केवळ नावालाच झाले होते. प्रत्यक्षात या रस्त्याने प्रवास करणे म्हणजे जीव मुठीत धरून चालण्यासारखे झाले आहे. खोटे अहवाल, दिशाभूल करणारे पत्रव्यवहार. सदर प्रकरणातील आणखी गंभीर बाब म्हणजे कार्यकारी अभियंत्यांचा खोटारडेपणा व शासनाची दिशाभूल. दिनांक 4 ऑगस्ट 2025 रोजी पाठविलेल्या पत्रात काम प्रगतीत आहे असे निवेदन करून प्रत्यक्षात एप्रिलमध्ये पूर्ण झालेल्या कामाचे वास्तव झाकण्याचा प्रयत्न करण्यात आला. तसेच 11 सप्टेंबर 2025 रोजी पुन्हा एकदा अवजड वाहनांमुळे रस्ता खराब असे खोटे कारण पुढे करून जबाबदारी झटकली. परंतु सदर रस्त्याजवळील JSW private limited या कंपनीचा रेडीमिक्स कॉन्क्रीट प्लांट असला तरी प्रत्यक्षात रस्त्यावर कोणताही विशेष अवजड ट्रॅफिक नाही. तरीही रस्त्याची ही स्थिती हे स्पष्ट दाखवते की कामात अत्यंत निकृष्ट दर्जाचे साहित्य वापरून भ्रष्ट मार्गाने हे काम पार पाडले गेले आहे. ठेकेदार, अभियंते आणि शासन यांची त्रिसूत्री साखळी, भ्रष्टाचाराचा कळस. या रस्त्याचे काम करणारे ठेकेदार MS Deshmukh संबंधित अभियंत्यांच्या संगनमताने शासनाच्या निधीचा सरळ सरळ दुरुपयोग केला आहे. इतकेच नव्हे तर कार्यकारी अभियंता खैरदी यांनी या ठेकेदारांना पाठीशी घालून JSW कंपनीच्या नावावर खोटा दोष टाकून आपली जबाबदारी टाळण्याचा प्रयत्न केला आहे. हे सगळे प्रकार म्हणजे शासनाची फसवणूक असून सत्य परिस्थिती झाकून खोटे अहवाल सादर करण्याचा हा केवळ एक कव्हर अप ऑपरेशन आहे. शासनाचे दुर्लक्ष, जनतेच्या सहनशीलतेचा अंत. या भ्रष्ट कामांविरोधात अर्जदार सौदागर मोहम्मद रफी, संस्थापक अध्यक्ष, अन्याय अत्याचार भ्रष्टाचार विरोधी समिती यांनी 30 जुलै, 18 ऑगस्ट आणि 11 सप्टेंबर 2025 रोजी संबंधित यंत्रणांना तक्रारी पाठवल्या. मात्र कुठलीही ठोस कारवाई न झाल्याने प्रशासनाच्या निष्क्रियतेवर मोठे प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. हे फक्त दुर्लक्ष नाही, तर लोकशाही व्यवस्थेची थट्टा आणि जनतेशी थेट विश्वासघात आहे.
सत्यासाठी उपोषण, प्रशासन हल्ले. शासनाच्या या उदासीनतेविरोधात 15 सप्टेंबर 2025 रोजी छत्रपती संभाजीनगर येथील विभागीय आयुक्त कार्यालयासमोर सौदागर मोहम्मद रफी यांनी उपोषण सुरू केले. त्यानंतर प्रशासन जागे झाले आणि राज्य गुणवत्ता निरीक्षक पुणे यांची नियुक्ती करून 26 सप्टेंबर रोजी रस्त्याची पाहणी केली जाणार असल्याचे लेखी आश्वासन देण्यात आले. या लेखी आश्वासनानंतर उपोषण तात्पुरते स्थगित करण्यात आले असले तरी या संपूर्ण प्रकाराने मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेचा वापर फक्त नावापुरता होत आहे का, असा प्रश्न सामान्य जनतेत उपस्थित झाला आहे. शासनाकडे मागणी, दोषींवर कठोर कारवाई करा. सदर रस्त्याचे काम योग्य निकषांवर तपासून दोषी ठेकेदाराला सहकार्य करणाऱ्या अभियंते व अधिकाऱ्यांवर कठोर कारवाई करावी आणि सरकारी निधीचा वापर सामान्य जनतेच्या हितासाठी व्हावा, हीच मागणी सौदागर मोहम्मद रफी व त्यांच्या समितीने शासनाकडे केली आहे. KAYDA LIVE बातमीसाठी संपादक सौदागर मोहम्मद रफी. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी KAYDA LIVE news या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा, लाईक, कमेंट, शेअर करायला विसरू नका.